Majha Solapur news channel.
विडी घरकुल येथील वैष्णव मारुती मंदिरापासून ते राज इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतच्या रस्ता डांबरीकरण करण्याच्या उद्घाटनावरून शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहरातील नेते माजी महापौर महेश कोठे समर्थक व या भागातील भाजपाचे कार्यकर्ते सतीश भरमशेट्टी यांच्यात श्रेयवादावरून हाणामारी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर शहर उत्तरचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव किरण देशमुख, महेश कोठे व त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांच्यासह दोन्ही पक्षाचे समर्थक बराच वेळ एमआयडीसी पोलीस ठाण्यात परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी ठाण मांडून असल्याचे समजले. ही घटना झाल्याचे समजताच काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे हे तातडीने एमआयडीसी पोलीस ठाण्यात महेश कोठे यांच्या मदतीला गेले. या हाणामारीत सतीश कल्लप भरमशेट्टी व लक्ष्मी सतीश भरमशेट्टी राहणार सर्वोदय नगर, मुळेगाव रोड, सोलापूर असे दोघे जखमी झालेल्यांची नावे आहेत. जखमी झालेल्या कार्यकर्त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान माध्यमांशी बोलताना सतीश भरमशेट्टी यांनी अधिक माहिती दिली.
माझं नाव सतीश कल्लप्पा भरमशेट्टी आहे. मी प्रभाग क्रमांक अकरा सर्वोदय नगरमध्ये जुन्या विडी घरकुल येथे राहतो. आज सकाळी दहा वाजता माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते वैष्णव मारुती चौक ते राज मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतचा रस्ता, जो एक कोटी तेरा लाख रुपयाचा निधीचा मंजूर झालेला रस्ता जो आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू योजनेअंतर्गत महा महापालिकेमार्फत तो रस्ता होत आहे. ह्या कामाचं भूमिपूजन आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांनी शिफारस केल्यामुळं तो रस्ता होत आहे. त्यांना तो अधिकार असल्यामुळं ते त्या रोडचं उद्घाटन भूमिपूजन करायला आले होते. मग तो कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आम्ही केकडेनगरमध्ये परत तिथं मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत व नगरोत्थान योजनेमधून साठ लाखाच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं शुभारंभासाठी तिथं गेले असता इथं विरोधी पक्षाचे <clears throat> Mahesh कोठे, शरद पवार गटाचे त्यांचे पुत्र प्रथमेश कोठे आणि त्यांचे सहकारी विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले आणि जावळे सर हे जे स्वतः शिक्षक म्हणून त्यांच्या संभाजी शिंदे शाळेत विडी घरकुलमध्ये शिक्षक असतानाही ते प्रायव्हेट काम महेश कोठेचे ड्रायव्हर म्हणून आणि यांचे चमचेगिरी हुजेगिरी करण्यासाठी ते महेश कोठेसोबत फिरत असतात. पगार घेतात शासनाचे आणि हुजेगिरी करतात ते महेश कोठेची. या जावळे सरांवर कडक कारवाई व्हावी ही माझी पहिली मागणी.
घटना घटना सांगा काय घडली.
आता घटना अशी घडली की आम्ही केलेल्या उद्घाटनाचं राग मनात धरून ते प्रतिउद्घाटन तिथं ठेवलंय. मग प्रतिउद्घाटन का तुम्ही करता? ते काम आमदार साहेबांनी केंद्र सरकारच्या निधीमधून आहे, असं करू नका तुम्ही. मी एवढंच त्यांना जाब विचारायला गेलं तर डायरेक्ट त्यांनी आई बहिणीवर घाण शिवी देऊन माझ्या अंगावर महेश कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोठा, शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी माझ्या अंगावर येऊन मला धक्काबुक्की करून मारहाण करायला सुरुवात केली. तेवढ्यात आमचे कार्यकर्ते सोडवा सोडवीसाठी हे करत होते, तरी ते ऐकत नाही. तर शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी यांच्यात लोखंडी एक हत्यारसारखं काहीतरी वस्तू होती, त्याच्याने त्यांनी माझ्या डोक्यात मारलं, माझ्या गुडघ्यावर मारलं त्यांनी. यासाठी माझी मिसेस जेव्हा आतमध्ये आली की लोकांनी त्यांना सांगितलं की तुमच्या नवऱ्याला तिथं मारतायत म्हणून, त्यावेळी मिसेसमध्ये सोडवायला आली तरी ते मिसेसला ढकलून, मिसेसला धक्काबुक्की करून ते मिसेसलाही एक चाफट मारलात आणि अंगावर ओळ आले, ते तिलाही ढकलून मारहाण करण्यात आलेली आहे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी नसताना, तुम्ही सध्या लोकप्रतिनिधी नसताना तुम्हाला कुठला अधिकार आहे, कुठल्या अधिकारात तुम्ही ह्या रस्त्याचं भूमिपूजन करता? मग कोणी उठतं उद्या म्हणतं की आम्हीच करायलो आम्हीच करायलो म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ह्या मारहाणीमध्ये माझ्या गळ्यात तीन तोळ्याचं एक लॉकेट होतं. ते लॉकेट आता यांनी माझी गच्ची धरली होती, माझ्या गळ्याला धरलं होतं, त्यामध्ये ते घाळ झालेलं आहे. माझा आरोप आहे की यांच्याच हे माझी मिसेस आली तर मिसेसलाही धक्काबुक्की केली त्यांनी. पुरुष असून त्यांनी एका महिलेवर त्यांचे संस्कार किती आहेत बघा, एका महिलेच्या अंगावर त्यांनी हात टाकला, त्यामध्ये माझ्या महिलेच्या गळ्यातलंही ते गंठण जवळजवळ अडीच ते तीन तोळ्याचं गंठण होतं, तेही त्या भांडणात हरवलेलं आहे.
किती लोकांनी मारहाण केली तुम्हाला काय?
मला जवळजवळ पाच लोकांनी मारहाण केली. पाच लोक डायरेक्ट महेश कोठेसारखा माणूस आई बहिणीवर शिव्या देतो म्हणजे त्यांचे काय संस्कार आहेत?
आता तुमची मागणी काय नेमकी?
माझी मागणी अशी आहे की यांच्यावर कडक कारवाई करा करायला पाहिजे. हे कुठल्याही शासनाचे विधान परिषदचे सदस्य, महापालिकेचे सदस्य, ना विधान परिषदचे सदस्य, ना लोकसभा राज्यसभेचे कुठलेही सदस्य नसताना आम्ही केलेल्या कामाचं अधिकृतरित्या लोकप्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख या त्या भागाचे शहर उत्तरचे आमदार असल्यामुळं त्यांनी त्या भागाचं उद्घाटन सोहळा करणे हे त्यांचा अधिकार आहे. तुम्ही कुठल्याही विधान परिषदचे, महापालिकेचे, लोकसभेचे, राज्यसभेचे, विधानसभेचे सदस्य नसताना उगी दमदाटी करायचं. आता भविष्यात राजकारणात माझ्या पायाखालची वाळू घसरली, एवढं मोठं काम आमदारने केलं आहे, याचा राग मनात धरून ते प्रति उद्घाटन सोहळा त्यांनी जे ठेवला त्याचा जाब विचारला म्हणून त्यांनी माझ्यावर हे अटॅक केलेला आहे.
किती वाजता झाली ही घटना?
हे जवळजवळ अकरा साडे अकरा वाजता घडलेली घटना आहे. ॲक्च्युली टाईम माहीत नाही, पण त्या सुमारासच घडलेली घटना आहे.
मध्ये कशाबद्दल आज M I D C police station?
Vaishnav Maruti ते वर टेकडेनगरपर्यंत जाणारा रस्ता हा गेली अनेक वर्षापासून खराब होता. अनेक वेळा त्याचं आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी वास्तविक त्याचं काम डब्ल्यू बी एमचं झालं, त्याचं पूर्ण निधी मंजूर असताना तिथल्या लोकांनी हा निधी बाजूच्या रस्त्याचा ह्याचा कर करू नये म्हणून सत्तेचा गैरवापर करून ते रस्ता अडवण्याचं काम केलं. तिथं खऱ्या अर्थाने त्या रोडवर सगळे व्यापारी असतात, त्यांचे दुकानं बंद पडलेत, आज दुकानात धूळ येते. आणि ही वस्तुस्थिती असताना गेली दोन वर्षापासून ह्या रस्त्यासाठी अडवण्याचं फक्त काम चाललंय. आमचं त्यांना हेच म्हणणं होतं की तुमची सत्ता आहे, तुम्ही लोकांची कामं करा आणि लोकांचं मतं मिळवा, पण कामही करायचे नाहीत, स्वतःही करायचे नाहीत आणि दुसऱ्यांनी केलं तरी बघवा बघवत नाही. अशा प्रवृत्तीने एकच तिथला त्यांचा कार्यकर्ता भरम शेट्टी नावाचा, तो तिथं दरवेळी प्रत्येक काम जिथं चालू असेल तिथं जाऊन गोंधळ घालण्याचा प्रयत्न करतो, अधिकाऱ्याला दम देतो, मग त्यांच्या वरिष्ठांना फोन करून त्या अधिकाऱ्यांना दम केली जाते आणि अधिकारी घाबरून मग ती कामं सोडून निघून जातात. कॉन्ट्रॅक्टरनी काही कामं करायचे सोडून दिलेले आहेत. अशा अनेक केसेस घडलेले आहेत. त्यामुळे आज सुद्धा त्यांनी आम्ही पूजा करत असताना येऊन तिथं गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. तिथं आम्ही केलेल्या पूजेचं हारबीर काढून फेकून तोडून फेकून दिलं. लोक बसलेले असताना लोकांना दमदाटी करायला लागले, उठा म्हणून खुर्चीवर. अशा घाणेरडा प्रकार त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मी त्यांना तेच सांगितलं की तुमचे एवढे खासदार झाले या भागामध्ये, आत्ता सध्या जय सिद्धेश्वर आहेत, ह्याच्या आधी शरद बनसोडे होते, त्याच्या आधी सुभाष देशमुख होते, त्याच्या आधी तुमचे प्रतापसिंग मोहिते पाटील होते, वल्याळ होते. ह्या सगळ्यांनी किती कामं ह्या बिडी घरकुलमध्ये केली आहेत याचा एक बोर्ड लावा, पैसे पाहिजे तर मी देतो. ह्या लोकांनी एक रुपयाचा सुद्धा निधी दिलेला नाही. वीस वर्ष झाला आज आमदार आमचे तिथं आहेत, त्या आमदाराकडून तुम्ही निधी आणा. तुमचाच खा त्या आमदार गेले पाच वर्ष पालकमंत्री होते, त्यांनी त्याचा जर निधी आणला असता तर आमचे हे सगळे प्रश्न सुटले असते. पण प्रत्येक घरात माहिती आहे लोकांना की सगळे ह्या भागातला विकास जे आहे ते महेश कोटेंनी केलेला आहे. आणि महेश कोठे आता उत्तरला उभारणार आहेत. बिडी घरकुलमध्ये चाळीस हजार मतं आहेत आणि त्यामुळे त्यांना भीती बसलेली आहे आणि त्या भीतीपोटी हे सगळे प्रकार भांडणं करण्याचा, तिथं भांडणं लावण्याचा आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. आणि आज तोच प्रकार एक त्यांचा घडलेला आहे. आत्ता सुद्धा खोटी केस करण्याच्यासाठी त्यांनी इथं आले म्हणून आम्हाला कळालं. त्या भरमशेट्टीची बायको नसताना तिला आणून तिच्याकडनं कंप्लेंट करण्याचं आणि त्यांच्यातले काही गुंड प्रवृत्तीचे काही नगरसेवकांनी सल्ला दिला त्यांना की डोकं फुटलं म्हणून कंप्लेंट द्या, हाताला लागलं म्हणून कंप्लेंट द्या, अशी खोटी कंप्लेंट करण्यासाठी ते इथं आल्यानंतर आम्ही सुद्धा तिथं पोलीस स्टेशनला वस्तुस्थिती सांगायला आलोय. त्यांना सांगितलं आम्ही की तुम्ही असलेले फुटेज बघा, की गोळा करा.
नगरसेवक
काही लोकांनी काही रेकॉर्डिंग केलेले क्लिप्स आहेत, ह्याच्यातून स्पष्ट दिसून येत आहे की त्यांनी फक्त गोंधळ घालण्याचं काम त्या ठिकाणी करण्यासाठी हे सगळं घडवून आणलेलं आहे. आणि असंच जर होत असेल तर विकासापेक्षा जर भांडणं, आजपर्यंत तीस वर्ष झालं मी नगरसेवक आहे, तीस वर्षात इथं कुठलीही भांडण आजपर्यंत झालेली नाही आहे. उलट शांततेने आज त्या भागाचा शांतता असताना केवळ बी जे पीला सत्ता दिल्यानंतर त्या सत्तेचा उपयोग लोकांना व्हायच्या ऐवजी जर लोकांमध्ये भांडणं लावण्यासाठी होत असेल तर ती मला वाटतं बिडी घरकुलची स लोक सहन करणार नाही.
सर, आताच आपण उल्लेख केलात की गुंड प्रवृत्तीचे नगरसेवक आहेत, त्यांची नावं काय आहेत गुंड प्रवृत्ती?
आता ते काही लोकांनी त्यांना सल्ला दिला ना, त्यांचं रोजच काम आहे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट्स करणं, हे तुम्हाला पण नावं माहिती आहेत. तर त्या लोकांनी त्यांना सल्ला दिला की लागलं असं काढून एम एम काय एम एल सी वगैरे काय म्हणते ते करा आणि मग महेश कोठे आणि त्याच्या मुलाला अडकवा, अशा पद्धतीचा एक कुटील डाव त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याच्यासाठी मा इथं स्वतः मालक आले म्हणून मला कळालं. आमदार साहेब जर विषय वाढवण्यासाठी आले का मिटवण्यासाठी आले याची माहिती घेण्यासाठी आम्ही M I D C police स्टेशनला आलो आहे.
मग काय माहिती काय भेटली सर आपल्याला?
त्यांनी सांगितलं आत्ता काही नाही आहे, त्यांच्या त्यांचं म्हणणं आहे की त्यांना लागलेलं आहे.
हम्म.
म्हणलं फुटेजमध्ये काढून बघा, कुठेही क कोणी त्यांना मारलेलं नाही आहे. ते स्वतः जर खोटं काही केस करण्यासाठी प्रयत्न करत असतील तर आमच्याकडे सगळे फुटेजेस आहेत.
हम्म.
आणि सकाळीच मालक त्या ठिकाणी येऊन गेलेत, मग मालकानेच त्यांना हे करायला लावलंय का असा सुद्धा त्याच्यात अर्थ निघतोय. मालक आणि त्यांचा मुलगा सुद्धा तिथं सकाळी आले होते याच रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी, मग त्यांनी ह्यांना प्रोत्साहन दिलंय का ह्याच्यात शहानिशा करावं लागेल असं मला वाटतंय.
हम्म. ठीक.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.